सोलापुरात दहा पूर्णांक त्र्याऐंशी कोटीचा G S T बुडवणाऱ्या दोन व्यापारी भावांना अटक केल्याने व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाल्याचं पाहावयास मिळत आहे. सोलापुरात तब्बल दहा पूर्णांक त्र्याऐंशी कोटीचा वस्तू व सेवा कर अर्थातच G S T बुडवणाऱ्या दोन व्यापारी भावांना G S T विभागाने बुधवारी अटक केली. या व्यापाऱ्यांनी तब्बल एकोणसत्तर पूर्णांक पस्तीस कोटी रुपयांच्या उलाढालीत दहा पूर्णांक त्र्याऐंशी कोटीची अनियमितता केल्याचे उघड झाले आहे. त्यांनी खोटी खरेदी दाखवत G S T बुडवला. या प्रकरणी S R L oil India private लिमिटेडच्या दोन व्यापारी भावांना G S T विभागाने अटक केली. श्रीकांत सुरेंद्र लड्डा वय वर्ष पस्तीस आणि लक्ष्मीकांत सुरेंद्र लड्डा वय वर्ष सदोतीस, दोघेही राहणार प्लॉट नंबर एकशे दोन, नाकोडा युनिटी फेस, जुना पुणे नाका, सोलापूर या सख्ख्या भावांची नावं आहेत. बुधवारी दिवसभर ही कारवाई सुरू होती. या व्यापाऱ्यांना सायंकाळी न्यायदंडाधिकारी रागिनी जंगम यांच्यासमोर हजर केले असता त्यांची वीस जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे G S T विभागाची सोलापुरातील ही पहिलीच कारवाई मानली जात आहे. G S T विभागाकडून राज्यात बारा ते तेरा व्यापाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात आली असली तरी सोलापुरातील ही पहिलीच कारवाई आहे. बनावट पद्धतीने शासकीय कर बुडवत असल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. तपास सुरू असल्याचं राज्य कर सहायुक्त चेके यांनी सांगितलं आहे.